हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. शिक्षण सप्ताहाचा आज दुसरा दिवस. आज दिनांक 23/7/2024, वार मंगळवार. आजचा जो आपला दिवस आहे तो आपण पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान दिवस म्हणून साजरा करणार आहोत. यासाठी बघा, आपल्याला पाठीमागं जे वाचन स्तरावर आधारित पुस्तकं उपलब्ध झाले होते, हे पुस्तकं या ठिकाणी माझे हे विद्यार्थी काय करत आहेत? वाचन करत आहेत. करायलात ना सगळेजण वाचन? ठीक आहे, छान. बघा, अशा पद्धतीनं आजच्या या दिवसामध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांना वाचन स्तराची काय करायची आहेत, पुस्तकं देऊन त्यांच्याकडून त्यांचं वाचन करून घ्यायचं आहे.
नमस्कार, माझं नाव दीपक बाबूराव राठोड.
काय नाव आहे तुझ्या पुस्तकाचं?
झाऱ्याचा पाऊस. काकाचे लग्न होते. आचारी जेवण बनवायला आला. तो आपल्याला सोबत भांडी घेऊन आला. त्याच्याकडे एक झारा होता. आचारी भांडी घासत होता. मेघा आणि साहिल खेळत होते. चेंडू नळाजवळ गेला. साहिल चेंडू आणायला गेला.
Very good, clap clap. बघा, अशा पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांकडून काय करायचं आहे, ही जी वाचन स्तराची पुस्तकं आहेत ती वाचून आपली ही वाचनाची कृती या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची आहे. सकाळच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांचं वाचन स्तरावरील पुस्तकं देऊन वाचन करून घेतलेलं आहे. आता आपण विद्यार्थ्यांचा एक गणिती खेळ घेणार आहेत. बघा, या खेळामध्ये तुम्हाला दिसत असेल की मी या ठिकाणी समोर तीन खुर्च्या ठेवलेल्या आहेत. या खुर्च्यांवर एकक, दशक, शतक अशी नावं दिलेली आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आपल्या पेटीमध्ये आलेलं जे अंक कार्ड, अंकपट्ट्या दिलेल्या आहेत, त्या पट्ट्या दिलेल्या आहेत. आता काय करायचंय, जसं आपण संगीत खुर्ची खेळतो की नाही, अगदी त्याच पद्धतीनं आपण काय करायचंय, ही संख्या वाचन खेळाची संगीत खुर्ची खेळायची आहे. याच्यामध्ये संगीत वाजायला सुरू झालं की तुम्ही काय करायचे, पळायचे. ज्यांना खुर्ची मिळेल त्यांनी खुर्चीवर बसायचे आणि तुमच्यापैकीच एखाद्या विद्यार्थ्यांनी काय करायचे, तयार झालेली संख्या काय करायची आहे, वाचून दाखवायची आहे. दाखवणार ना मग? करायची संगीत खुर्चीला सुरुवात.
दाखवा कार्ड. कार्ड दाखवा. हा.
956.
956. Very good. बस बस, आरामाने. हा, दाखवा आपापल्या.
609.
काय?
609.
609. Very good. चला. आरामाने. हा, काय रे संख्या तयार झालेली? प्रतीक्षा, वाच.
569.
569. Very good. आरामाने. हा, दाखवा आपापल्या काठ्या. Very nice. आता बघा कोण वाचते. हा, चला यशराज, वाचून दाखव संख्या.
659.
Very nice. Clap clap. यानंतरचा आजच्या दुसऱ्या दिवसातील आपला उपक्रम आहे की विद्यार्थ्यांनी भौमितिक आकारांच्या रांगोळ्या काढायच्यात. तर बघा, या ठिकाणी जे काही विद्यार्थी आहेत त्यांना मी या ठिकाणी उपलब्ध आपल्याजवळ जी रांगोळी होती ती दिलेली आहे. आता प्रत्येकाने दोघा दोघांनी काय करायचंय, भौमितिक आकाराच्या रांगोळ्या काढून आपापल्या तयार करायच्यात. आहे तयार सर्वजण? चला मग आता उठा, दोघं दोघांनी आपापल्या गटामध्ये बसून रांगोळी काढायची आहे. घरी रांगोळी काढतो का?
नाही.
तुझं तर करून पण झालं. काय काढले पिल्लू तू? कशाची रांगोळी काढली? आ? वर्तुळ. तुम्ही? आयत.
चौकोन.
त्रिकोण. घन.
Very good. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आजच्या या शिक्षण सप्ताहातील दुसऱ्या दिवसामध्ये आपण बघा गणिती खेळ घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण आपल्या गणित पेटीमधील साहित्य, संख्या वाचन चक्र याचा उपयोग करून खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये संख्या वाचनाची गोडी तयार करणार आहोत. विद्यार्थी अगदी आनंदानं हा खेळ खेळतात आणि अगदी सहज पद्धतीनं संख्या वाचायला लागतात देखील. बघूया प्रत्यक्ष माझा विद्यार्थी याचा डेमो कसा देतो तुमच्या समोर. परिचय देवा का स्वतःचा.
नमस्कार, माझे नाव दीपक बाबूराव राठोड.
Very good. आता हे जे संख्या वाचन चक्र आहे त्याच्यासाठी बघा लागणारं साहित्य जास्त काही नाही, जे आपल्याला त्रिकोणी ठोकळे दिलेले आहेत. दाखव बाळा, हे त्रिकोणी ठोकळे आणि संख्या वाचन पट्टी, चक्र याच्याच मदतीने आपण संख्या वाचन करणार आहोत. कर सुरुवात.
एकक एक, दशक चार, शतक चार, हजार सहा, 10,000 एक, 16,441.
Very nice. बघा अशा पद्धतीने आपल्याला या संख्या वाचन चक्राच्या मदतीने 10,000पर्यंतच्या संख्या वाचता येतात. Very nice. बघा आजच्या या दुसऱ्या दिवसामध्ये आपण पुढचा उपक्रम, पुढची कृती करणार आहोत. संख्या वाचनासंदर्भातलाच एक छानपैकी मजेशीर खेळ, ज्याच्यामध्ये विद्यार्थी अतिशय छान पद्धतीनं हसत खेळत संख्या वाचन करायला शिकतात. बघा या ठिकाणी आपण 3 अंकी संख्या विद्यार्थ्यांना वाचण्याचा सराव घेणार आहोत. त्यासाठी आपण 3 विद्यार्थी या ठिकाणी बसवलेले आहेत चक्र फिरवण्यासाठी आणि एक विद्यार्थी जो याचं वाचन करणार आहे तो देखील बसवलेला आहे. नाव सांगा बघा स्वतःचं.
नमस्कार, माझे नाव यशराज अनिल जाधव.
Very good. बघा यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला हे अंकचक्र. आता बघा प्रत्येक विद्यार्थ्यांना एक एक वेळा हे अंकचक्र फिरवायचे, आलेल्या अंकाची नोंद यशराज तू करायची आणि तयार झालेली संख्या मला वाचून दाखवायची आहे. चला पियुष करा सुरुवात. व्यवस्थित फिरव. लिहा.
फिरव बघा तू. तू फिरव. बघा काय अंक आलाय?
0.
0. फिरव बाळा तू. किती आलाय रे? 6. नाही, 9. काय झाली संख्या तयार?
902.
902. बघा, याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वेळा चक्र फिरवून जास्तीत जास्त अंकी संख्या देखील तयार करता येतो आणि हा खेळ विद्यार्थ्यांमध्ये घेता येतो. आजच्या दिवसामधला पुढचा खेळ, पुढची गणिती कृती आपण करणार आहोत संख्या वाचनासंदर्भातच. यामध्ये बघा, आपल्या गणित पेटीमध्ये अशा प्रकारचं सुंदर असं साहित्य दिलेलं आहे, रिंग, रंगीत रिंग आणि रंगीत बिट्ट्या. यामध्ये बघा, आपण हा खेळ कसा खेळणार आहोत थोडक्यामध्ये बघूया. या ठिकाणी एक आपल्याला रिंग दिसत असेल, ही रिंग ठेवलेली आहे. प्रतिनिधिक स्वरूपामध्ये बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पांढरा रंग हा एककाची बिट्टी सांगतो, पिवळा रंग दशकाचं सांगतो, तर निळा रंग हा शतकाचं प्रतिनिधित्व करतो. या ठिकाणी विद्यार्थी काय करणार आहे, या ज्या शिल्लक बिट्ट्या ठेवलेल्या आहेत त्या बिट्ट्या उंचावरून टाकणार आहे. रिंगच्या बाहेर आलेल्या बिट्ट्या आपल्या काही कामाच्या नसणार आहेत. रिंगमधल्या बिट्ट्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये असणाऱ्या बिट्ट्याप्रमाणे आपण ओळखायच्यात. विद्यार्थ्यांनी ती संख्येची नोंद त्या ठिकाणी करायची आहे आणि तयार झालेली संख्या या ठिकाणी वाचून दाखवायची आहे. समजलं सगळ्यांना? बघा, या ठिकाणी हा खेळ आपल्या समोर सादर करणार आहे आमच्या शाळेतील विद्यार्थी रामेश्वर. स्वतःचा परिचय दे बघा.
नमस्कार, माझे नाव रामेश्वर लहू जाधव.
व्हेरी गुड. हां, खेळून दाखव बघा तू. एकक किती आहेत बघ आता.
2.
लिहा मग, तिथे नोंद करा, म्हणजे तुला संख्या वाचायला सोपं जाईल.
खडू दा. 1.
लिहा मग. शतक किती आहेत?
2.
2. लिहा मग. वाचा संख्या.
212.
212. Very good. जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी त्याच्यासाठी.
नमस्कार बालमित्रांनो. मी रुपाली.
नमस्कार बालमित्रांनो. नमस्कार. मी दीपक.
आज आम्ही रुपाली आणि दीपक आलो तुमच्या भेटीला. आवडलंय का सगळ्यांना? बघा, आपण या आठवड्यामध्ये आपल्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करतोय. करतोय की नाही? आज शिक्षण सप्ताहाचा कितवा दिवस होता बरं? कितवा होता? दुसरा होता. कितवा होता? दुसरा. आज सकाळपासून आपण काय काय केलं बरं?
आज सकाळी गोष्टीचे पुस्तक वाचले.
हा, आज सकाळी आल्याबरोबर आपण रांगोळी काढली. आल्याबरोबर आपण काय केलं? विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या वाचन स्तरावर जे आपल्याला उपलब्ध पुस्तकं होती की नाही, ते सगळ्यांना पुस्तकं दिली आणि सगळ्या मुलांनी काय केलं? पुस्तकं वाचले. पहिलीतल्या मुलांनी चित्र बघितले, चित्रांची ओळख करून घेतली. घेतली ना सर्वांनी? त्याच्यानंतर आपण काय केलं? मस्तपैकी भौमितिक आकारांच्या रांगोळ्या काढल्या. एक छान मजेशीर खेळ घेतला. काय होता रे तो खेळ? काय होता? हा हा, सांगा. संगीत खुर्चीचा खेळ घेतला, ज्याच्यामध्ये आपण संगीत खुर्ची कशाची घेतली? संख्या वाचनाची घेतली की नाही? आवडला का खेळ तुम्हाला? आवडला खेळ? वाचल्या संख्या? त्याच्यानंतर आपण आणखी एक खेळ घेतला. कुठला खेळ घेतला रे रामेश्वर?
संख्या.
हा, आपण काय केलं? आपल्या गणित पेटीमध्ये ज्या संख्या वाचनाचे गोलचक्र आहेत आणि बिट्टे आहेत, त्यांच्या मदतीनं काय केलं? संख्या वाचन केलं. दीपक, तू काय केलं?
मी संख्या
संख्या वाचन चक्रावर.
मी संख्या वाचन चक्रावर संख्या
संख्या वाचन केलं. आपल्याकडे जे संख्या वाचन चक्र आहे की नाही, त्याच्यावर आपण संख्या वाचन केलं. त्याच्याच बरोबरीनं बघा, यशराजनी काय केलं? यशराजनी आपल्याकडे जे गोल गोल अंकचक्र आहेत की नाही, त्यांच्या मदतीनं संख्या वाचून दाखवल्या. आणि आपला हा आजचा जो शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी वेगवेगळ्या खेळामध्ये भाग घेतला आणि आपला हा दिवस घालवला. सगळ्यांना आवडला का आजचा दिवस? मग सगळ्यांसाठी आणि आमच्यासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. बाय.